काजळे साहेब, आत्ता आपण इथं यांचा सत्कार करत आहात, सत्कार करत आहात, सत्कार करत आहात.
नाही, तुम्ही नाही बोलायचं, सरकार केलं ना तुमचा.
आत्ता तुम्ही भोसले साहेबांचा सत्कार केला, नक्की काय कारण आहे?
जुन्नर नगरपालिकेमध्ये 8 तारखेला या ठिकाणी याद्यांचं प्रसिद्धीकरण झालं. या याद्या प्रारूप होत्या. प्रारूप याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर त्याचं आपण सगळीकडं वितरण केलं. वितरण केल्यानंतर असं लक्षात आलंय की जवळजवळ आज 13 तारखेपर्यंत 1000च्या वर या याद्यांमध्ये तक्रारी नागरिकांनी, मतदारांनी या ठिकाणी नोंदवलेल्या आहेत. आजच्या पर्यंतच्या इतिहासामध्ये आम्ही अनेक निवडणुका पाहिल्या. या निवडणुकांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात हरकती येण्याचं हे एकमेव उदाहरण या ठिकाणी आम्हाला पाहावयास मिळालेलं आहे. हे जेव्हा आपण म्हणतो, ज्या वेळेला प्रभाग या ठिकाणी झाले त्या प्रभागामध्ये जे प्रभाग वाईज याद्या करणं गरजेचं होतं, तर यांनी प्रभाग वाईज याद्या या ठिकाणी न केल्यामुळं मतदारांची ससे ओलपट ही भविष्यात होऊ नये म्हणून आपण सर्व ठिकाणी की ज्यांना ज्यांना वाटतंय की आपल्या प्रभागातून दुसऱ्या प्रभागात, दुसऱ्या प्रभागात, तिसऱ्या प्रभागात असं या ठिकाणी झालेल्या निळत तर या ठिकाणी येऊन तक्रारी नोंदवाव्या. त्या पद्धतीनं नागरिकांनी या ठिकाणी येऊन तक्रारी नोंदवलेल्या आहेत. आज ह्या तक्रारींची संख्या 1000-1200च्या पुढे गेलेली आहे. हे सगळं होत असताना खऱ्या अर्थानं राष्ट्रहित लक्षात ठेवता हे सर्वांचं काम आहे. किमान मतदार यादी जी आहे ती पारदर्शक होणं गरजेचं आहे. आज ही मतदार यादी पारदर्शक नसल्यामुळं आणि प्रभागनिहाय या ठिकाणी यादीची फोड न केल्यामुळं ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचप्रमाणे या याद्यांमध्ये दुबार तिबार अशी अनेक नावं आहेत, मयतसुद्धा अनेक आहेत, प्रभाग सोडून अनेक नावं होती. त्याचप्रमाणे जुन्नर नगरपालिका हद्दीबाहेरची सुद्धा अनेक नावं या ठिकाणी आहेत. ही नावं ज्यावेळेला आपण शोधत होतो त्यावेळेला असंही निदर्शनास आलेलं आहे की राजकीय हस्तक्षेप होऊन हे तर याद्या केल्या नाही ना, असा एक संशय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला.
असो, यानंतर या ठिकाणी 27 तारखेला अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर ही अंतिम यादी प्रसिद्ध करत असताना यांनी स्थळ पाहणी करावी, कारण आजपर्यंत ह्या याद्यांचा कार्यक्रम लागल्यानंतर सुद्धा कोणतेही BLO हे स्थळ पाहणी करायला आलेले नव्हते. आता यापुढे प्रत्यक्ष प्रभाग निहाय घर वाईज या ठिकाणी यांनी सर्वेक्षण केलं पाहिजे, जेणेकरून 100% मतदान होणं गरजेचं आहे. प्रत्येकाला मतदानाचा हक्क आपापल्या प्रभाग वाईज, त्याचप्रमाणे आपापल्या केंद्रानुसार या ठिकाणी आपल्याला राबवता येईल. अशा पद्धतीनं मतदारांना सुद्धा सहकार्य करणे गरजेचं आहे. आपण जर हे केलं नाही, याद्यात जर पारदर्शक केल्या नाही, तर मतदारांना याचा खूप त्रास सहन करावा लागतो. मी प्रशासनाला या ठिकाणी विनंती करतोय की 27 तारखेला जी अंतिम यादी आपण प्रसिद्ध करणार आहात ती प्रभाग निहाय व्यवस्थितरित्या नागरिकांच्या आलेल्या तक्रारींचा विचार करून या ठिकाणी ती यादी प्रसिद्ध करावी. या ठिकाणी टेबलवर बसून नुसतं काम न करता प्रत्यक्ष प्रभाग निहाय या ठिकाणी जाऊन ह्या याद्या कराव्या. आज आपण पाहिलं की माननीय चेतनजी बोराडे यांनी सुद्धा या ठिकाणी अर्ज दिलेला आहे की 25 तारखेपर्यंत जर ही यादी प्रसिद्ध चांगल्या व्यवस्थितपणे प्रसिद्ध झाली नाही तर ते सुद्धा नगरपालिकेसमोर उपोषणाला बसणार आहे. आम्ही सुद्धा सर्व जुन्नर शहरातील मतदारांच्या वतीनं या ठिकाणी चेतन बोराडे यांस आम्ही पाठिंबा देणार आहोत. जर मतदार यादी 27 तारखेची अंतिम जी यादी आहे ती जर चांगल्या पद्धतीनं प्रसिद्ध केली गेली नाही, प्रभागनिहाय प्रसिद्ध केली गेली नाही, तर चेतनजी बोराडेंबरोबर आम्ही सुद्धा या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत.
धन्यवाद साहेब.